राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
श्री गणेश उत्सव सर्वत्र साजरा होतो आहे. या उत्सव काळात कागल शहरात गस्त घालत असताना चक्कर येऊन पडल्याने होमगार्ड जवानाचा मृत्यू झाला आहे. अविनाश चंद्रकांत पाटील, वय वर्ष 38, राहणार शाहूनगर, बेघर वसाहत, कागल असं मयत जवानाचं नाव आहे. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झालेली आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार होमगार्ड अविनाश पाटील हा गणपती उत्सवाच्या निमित्ताने कागल शहरात गस्त घालत होता. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास त्याला चक्कर आली आणि त्यामुळे त्यास कागलच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याने डॉक्टरांनी घोषित केलं. तो अविवाहित आहे. सन 2007पासून गृहरक्षक दलात तो काम करतो आहे. त्याच्या पश्चात आई आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार कोचरगे हे करत आहे.